ब.स.पा. उमेदवार योगेश कांबळे यांना बहुमताने विजयी करा. संदीप चव्हाण आणि प्रचार प्रमुख उमाकांत कांबळे. पुणे. Yuva Dhyeya. Doctor Babasaheb आंबेडकरांनी सर्वसामान्यांना मताचा अधिकार मिळावा म्हणून अथक प्रयत्न व परिश्रम केले आणि या लोकशाहीच्या लोकशाही प्रणालीत मताचा अधिकार मिळवून दिला. त्याच अधिकारावर सर्वसामान्य नागरिक निवडणूक लढवित आहेत. संदीप चव्हाण म्हणाले, बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार योगेश दत्तात्रय कांबळे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. यांची खूण आहे हत्ती. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, गौतम बुद्ध, महात्मा फुले, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, बहन कुमारी मायावती, काशीरामजी साहेब, संत कबीरदास, गाडगेबाबा व इतर महापुरुषांना अभिवादन करून 199 दौंड विधानसभा मतदारसंघात सार्वत्रिक निवडणूक लढवित आहेत. सर्वसामान्य नागरिक आपली सेवा करण्याची संधी, सर्वसामान्य जनतेला भारतीय संविधानाची 100% अंमलबजावणी हाच आमचा जाहीरनामा. या देशात लोकशाही प्रस्थापित झाल्यापासून आपल्या सर्वसामान्यांचे प्रश्न आहे तसेच आहेत. याचे एकमेव कारण म्हणजे राजकीय पुढाऱ्यांची आपल्याबद्दल असलेली अनास्था हे होय. त्याचप्रमाणे निवडणुकांमध्ये भरमसाठ खर्च होणारा पैसा व विकली जाणारी मते अशी त्यामागील प्रमुख कारणे आहेत. कोणताही उमेदवार निवडणूक लढवीत असताना आपण जिंकणारच हे गृहीत धरून कितीही पैसा लावतो व निवडून आल्यावर निवडणुकीत खर्च झालेला पैसा भ्रष्टाचार करून व्याजासह वसूल करतो. हाच आजवरचा आपला अनुभव आहे. भारतीय संविधानाने या देशातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय म्हणजे SC, ST, OBC या प्रवर्गात मोडणाऱ्या जातींना आरक्षण दिलेले आहे. परंतु सध्या आरक्षणाच्या नावावर जाती जातीमध्ये तेढ निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळून येत आहे आणि याला कारणीभूत आहेत सत्ताधारी पक्षाचे राजकारण. मुळातच ज्यांना या भारतीय घटनेतील आरक्षण हटवायचे आहे ते कोणालाही आरक्षण देऊ शकत नाही. तो तिढा सुटण्यासाठी बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार योगेश दत्तात्रय कांबळे यांना विजयी करा. यांची निशाणी आहे हत्ती. प्रचार प्रमुख उमाकांत कांबळे, मच्छिंद्र डेंगळे, किरण पोळ, विलास सोनवणे, अमन खान, अभिजित डेंगळे, गोरखजी नन्नवरे व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
सर्वप्रथम जय भीम. बहुजन समाज सर्व महापुरुषांचे विनम्र अभिवादन करू. आज आमचे मित्र आयुष्यमान योगेश दत्तात्रय कांबळे हे बहुजन समाज पार्टीच्या वतीने दौंड तालुक्यामध्ये सर्व ताकदीने आज उमेदवारी काय?
निवडणूक लढवत.
स्वाधिकार केला.